नमस्कार. आता अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये, बेडरूममध्ये आवराआवर करत असतात. तेवढ्यात तिकडनं विमल येते. विमल म्हणते, अर्जुन दादा. त्यावर अर्जुन म्हणतो, काय झालं विमलताई? त्यानंतर विमल म्हणते, ही बघा, हे तुमच्यासाठी कुरिअर आलेले आहे. आता ते कुरिअर बघून अर्जुन म्हणतो, काय कुरिअर आणि माझ्यासाठी? त्यावर विमल म्हणते, होय, तुमच्यासाठीच. त्यानंतर आता अर्जुन ते कुरिअरचं पाकिट हातात घेतो आणि ते हातात घेतलेलं पॅकेट आता खोलतो. तो खोलत असताना सायली अर्जुनच्या जवळ येते आणि म्हणते, काय हो, काय आहे त्यात? त्यानंतर अर्जुन म्हणतो, थांब बघतो. अर्जुन आता ते खोलून पॅकेट बघतो तर ती नोटीस असते. अर्जुन ती नोटीस बघतो आणि म्हणतो, अगं तुला माहिती आहे का, ही नोटीस आता आपल्याला त्या दामिनीबाईंनी पाठवलेली आहे. कोर्टात आपल्याला लवकरात लवकर जावं लागेल. त्यावर सायली म्हणते, असं आहे का? अर्जुन म्हणतो, तू काही टेन्शन घेऊ नको, आपण बघूया, चल काही हरकत नाही. आता अर्जुन हा घरून कोर्टात जायला निघालेला असतो. आता त्याच्यासोबत सायलीसुद्धा असते. मधुभाऊ, सायली आणि अर्जुन हे कोर्टात आता आलेले असतात. कोर्टाच्या आवारात दोघंही तिघही येतात. समोरून दामिनीबाई येत असते. दामिनीबाई अर्जुनच्या समोर येते. अर्जुन दामिनीबाईच्या समोर जातो. त्यानंतर दामिनीबाई म्हणते, मी मिसेस दामिनी देशमुख. त्यानंतर अर्जुन म्हणतो, होय समजलं मला. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मी अर्जुन सुभेदार. त्यानंतर दामिनीबाई म्हणते, आता मला समोरासमोर बघून तुझा आत्मविश्वास ढासळल्यासारखा वाटतोय. त्यावर अर्जुन म्हणतो, काय आत्मविश्वास ढासळल्यासारखा वाटतोय? असं तुम्हाला का वाटतं? एक गोष्ट लक्षात घ्या, माझा आत्मविश्वास ढासळला आहे की नाही हे तुम्हाला डायरेक्ट कोर्टातच बघायला मिळेल. असं बोलताच आता दामिनीबाई विचारात पडते. आता दामिनीबाई अर्जुनशी बोलत असताना अर्जुन म्हणतो, त्यानंतर अर्जुन म्हणतो, आपण आता कोर्टातच भेटू. त्यावर दामिनीबाई म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, मी इथे एक केस जिंकण्यासाठी आलेली आहे आणि मी नेहमी जिंकण्यासाठीच असते. आता हे बोलल्यावर अर्जुन म्हणतो, काय जिंकण्यासाठी? आता एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, मी केस जिंकण्यासाठीच लढतो आणि मी सुद्धा केस जिंकणारच. अहो मी सत्याच्या बाजूने लढतोय, सत्य सत्य आणि सत्यच जिंकणार. अर्जुन एवढ्या आत्मविश्वासाने बोलतो की आता दामिनीचा आत्मविश्वास ढासळलेला असतो. दामिनी विचारात पडलेली असते की आता हा अर्जुन नेमकं काय बोलून गेला, अर्जुनकडं कोणता पुरावा आहे? त्यावर दामिनी अर्जुनला म्हणते, अरे कोणता असा पुरावा आहे त्याच्याने तू जिंकशील असं तुला वाटतं? त्यावर अर्जुन म्हणतो, कोणता पुरावा आहे हा तुम्हाला कोर्टातच बघायला मिळेल. आता कशाला तो विचारताय तुम्ही? अहो दामिनीबाई, तुम्ही सुद्धा एक मुरलेल्या वकील आहात, म्हणजे तुम्ही काहीतरी तयारी करून आलाच असाल. आणि तुम्ही जरी तयारी केली असलात तरी माझा आत्मविश्वास सांगतो की तुम्ही जिंकू शकत नाही. अहो, रविराज किल्लेदार त्यांचा मी शिष्य आहे आणि त्यांनीच मला चांगली शिकवण दिलेली आहे आणि त्या शिकवणीनुसार मी आता तुम्हाला लवकरात लवकर हरवणार. ते ऐकल्यावर आता दामिनीबाई विचारात पडते. दामिनीबाईला आता पुढे काय बोलायचं तेच कळत नसतं. आता टेन्शनमध्ये आलेली दामिनीबाई कोर्टात जाते. तिचा आत्मविश्वास पूर्णपणे ढासळलेला असतो. आता हे सगळं स्पष्ट महिपतला सुद्धा दिसलेलं असतं. महिपत आता विचारात पडलेला असतो. अर्जुनच्या हाती कोणता पुरावा लागलेला आहे? आता अर्जुन कोर्टात कसा धमाका करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.